नमस्कार. अशी मऊ लुसलुशीत मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी तुम्हालाही आवडते का? चला तर आज आषाढी एकादशी स्पेशल अशी ही मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते बघूया. ही खिचडी बनवताना आपण साबुदाणा भिजवण्यापासून अगदी खिचडी बनेपर्यंत जर 2 ते 3 बाबी लक्षात घेतल्या तर आपल्याकडून सुद्धा अशी छान मोकळी मोकळी मऊ लुसलुशीत स्वादिष्ट खमंग खिचडी तयार होणार. चला तर वेळ न घालवता ही खिचडी कशी बनवायची ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
ही साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 वाटी साबुदाणा. साबुदाणा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता 2 वेळा आपल्याला एका थोड्या मोठ्या भांड्यामध्ये हा साबुदाणा पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यामुळे यातील बरंचसं स्टार्च निघून जातं आणि त्यामुळे सुद्धा खिचडी तेवढीशी चिकट होत नाही. तर या प्रकारे ही स्टेप करणं आपल्याला महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे दोनदा हा साबुदाणा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये अगदी मोजकंच म्हणजे साबुदाण्याच्या अर्धा इंच पाणी वर राहील एवढंच पाणी घालायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला साधारण 4 ते 5 तासापर्यंत असाच भिजत ठेवायचा आहे. जर आपल्याला सकाळी साबुदाणा खिचडी बनवायची असेल तर रात्रीसुद्धा आपण भिजत घालू शकता. बघा, सकाळी हा साबुदाणा छान असा भिजून तयार झालेला आहे, छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. बघा, आपण चमच्याने काढून बघतोय. आता साबुदाणा भिजताना जर आपण जास्त पाणी घातलं तर हे साबुदाण्याचे जे दाणे आहेत ते जास्त फुलतात आणि त्यामुळे ते साबुदाणा खिचडी जास्त तेलकट बनते. किंवा आपण जर अगदी 1 ते 2 तासापर्यंत हा साबुदाणा भिजत ठेवला तर साबुदाणा चांगला भिजत नाही आणि मग तशी खिचडी जी आहे तर ती थोडी चिवट होते आणि त्याने आपल्याला पोटदुखीचा त्राससुद्धा होऊ शकतो. तर अशा प्रकारे हा आपला साबुदाणा छान असा मोकळा मोकळा भिजून तयार आहे. 1 वाटी साबुदाण्यासाठी आपण इथे एक मोठा बटाटा सोलून घेतला आहे आणि या प्रकारे तुकड्यांच्या स्वरूपात कट करून घेतलेला आहे. असा हा कच्चा बटाटा तेलामध्ये तळल्यानंतर या खिचडीमध्ये खूप छान अशी चव देतो, त्यामुळे इथे आपण कच्चाच बटाटा या प्रकारे घेतलेला आहे. जर आपल्याला आवडत नसेल तर आपण उकडलेला बटाटासुद्धा यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर इथे घेतलेल्या आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या. या प्रकारे उभट काप करून घ्यायचे म्हणजे खिचडी फारशी तिखट होत नाही.
सोबतच इथे एक वाटी शेंगदाणे आणि एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहे. या शेंगदाण्यातील काही शेंगदाणे आपण तळून घालणार आहोत आणि काही शेंगदाण्याचा आपल्याला कूट बनवायचा आहे. इथे आपण गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला हे पाऊण वाटी शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे आहे आणि एवढे शेंगदाणे आपण तळण्यासाठी ठेवलेले आहेत. आता शेंगदाणे भाजताना आपण मंद गॅसवर साधारण एक 8 ते 10 मिनिटांपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. यामुळे शेंगदाणे मोठ्या गॅसवर जळतात, परंतु या प्रकारे मीडियम गॅसवर भाजले तर ते छान आतपर्यंत खमंग भाजले जातात
आणि त्यामुळे ही साबुदाणा खिचडी खूप खमंग लागते. बघा, शेंगदाणे छान खमंग भाजून झालेले आहेत. थंड झाल्यानंतर या प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते थोडे जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत.
आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये खिचडीला लागणारं 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण काढून ठेवलेले शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत. हे तळलेले शेंगदाणे या साबुदाणा खिचडीमध्ये दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. बघा, आता हे शेंगदाणे छान असे तळून झालेले आहेत, त्यांचे साल आपल्याला थोडेसे सुटे झालेले दिसत आहेत. तर यावेळेस आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत.
आता या गरम तेलामध्येच आपण कट करून घेतलेले बटाट्याचे काप, जे की आपण पाणी निथळण्यासाठी चाळणीवर ठेवलेले होते, ते घालायचे आहेत आणि छान असे थोडेसे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. हवं तर यामध्ये थोडं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे हे लवकर तळले जातात. यासारखं आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर मग बटाटे लगेच कढईच्या बुडाला लागतात. बघा, एक साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर असे हे बटाटे छान तळून होतात आणि थोडेसे सॉफ्ट होतात, म्हणजे उकडलेला बटाटा घालण्याची आपल्याला काही आवश्यकता नाही. आता आपण हे बटाट्याचे काप थोडेसे साईडला केलेले आहे आणि यामध्येच आपल्याला एक मोठा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तळून झालं की यामध्येच आपल्याला हिरव्या मिरचीचे काप घालायचे आहेत. हे कापसुद्धा आपल्याला एक साधारण 1 ते 1.5 मिनिटापर्यंत तळून घ्यायचे आहेत. मिरचीचे काप छान तळून झालेले आहेत. तर आता हे बटाटेसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स केलेत आणि यामध्येच आपल्याला आपण जो साबुदाण्याचा जाडसर कूट केलेला आहे तो घालायचा आहे आणि हा कूटसुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. हा शेंगदाण्याचा कूट आपण असा फोडणीत परतल्यामुळे आणखी छान खमंग लागतो. ही खिचडी जर आपण उपवासाला बनवत नसाल किंवा आपण जर उपवासाला कढीपत्ता कोथिंबीर खात असाल तर या फोडणीमध्ये नक्कीच आपण कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. आता हा कूट छान आपण 1 ते 1.5 मिनिटांपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे. आता यातच आपल्याला आपण भिजवून छान मोकळा मोकळा करून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे.
आणि अशा प्रकारे चमच्याने हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा बुडाला लागायला नको. आता यामध्ये आपण घातलेला आहे 1 चमचा मीठ. मीठ आपल्या चवीनुसार घालायचं, कारण बटाटे तळताना सुद्धा आपण चिमूटभर मीठ यामध्ये घातलेलं होतं. यामध्येच आपण तळलेले शेंगदाणे सुद्धा घालूया, सोबतच अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 चमचा साखर घालायची आहे. साखर आणि लिंबाचा रस या उसळची चव खूप छान असा बॅलन्स करतो आणि दोघांचं जे आंबट गोड कॉम्बिनेशन आहे त्यामुळे ही खिचडी चवीला अप्रतिम लागते. नक्की करून बघा. आता ही खिचडी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान अशी वाफवून घ्यायची आहे खिचडी. 3 मिनिटांनंतर बघा खिचडी छान अशी शिजून तयार आहे, खमंग असा वास सुटलेला आहे. आता ही खिचडी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर आहे ना छान अशी मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा अगदी मोजकाच घातला आहे. जर आपण शेंगदाण्याचा कूट जास्त घातला तर ही खिचडी तेवढी मोकळी मोकळी होत नाही आणि मग त्या खिचडीमध्ये शेंगदाण्याची चव जास्त लागते. म्हणून या प्रकारे थोडा कमी शेंगदाण्याचा कूट जर आपण यामध्ये घातला तर खिचडी छान अशी मोकळी मोकळी होते. त्यानंतर यामध्ये शेंगदाणेसुद्धा आपण असे तळून घालायचे आहेत काही, खूप छान लागते आणि दिसायलाही खूप छान दिसतात. आणि हिरव्या मिरच्या घातल्या त्यामुळे सुद्धा खिचडीची चव अप्रतिम लागते. जर आपल्याला खिचडीला हिरव्या मिरच्या घालायच्या नसतील तर लाल तिखटसुद्धा आपण घालू शकता. तर तयार आहे अशी छान मोकळी मोकळी चविष्ट थोडी आंबट गोड चवीची साबुदाणा खिचडी. नक्की करून बघा, लहान मुलांना तर आवडतेच, परंतु अगदी मोठी व्यक्तीसुद्धा नाकारणार नाही इतकी अप्रतिम चवीची ही खिचडी तयार होते. ही खिचडी आपण साधारण 3 व्यक्तींसाठी बनवलेली आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात खिचडी बनवायची असेल तर त्यानुसार आपण साहित्य वाढवून घ्यायचं आहे. तर ते साहित्यसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ही मोकळी मोकळी खमंग अशी साबुदाणा खिचडी आपण तळलेल्या हिरव्या मिरच्यांसोबत किंवा आंबटगोड ताकासोबत किंवा घट्ट अशा दह्यासोबत सर्व करू शकता. खूप चविष्ट लागते, तर नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.